नमस्कार, मी पल्लवी, Pallavi Jagtap रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल आमरस पुरी. सर्वप्रथम आपण पुऱ्या बनवायला घेऊयात. पुऱ्यासाठी इथे आपण पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मळताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाहीये. चवीपुरतं मीठ, यामध्ये आपण 1 चमचा रवा टाकणार आहोत. मिक्स करून घ्या व्यवस्थित सगळं पीठ. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय, कारण पुऱ्यांसाठी आपल्याला घट्टच पीठ हवंय. अशा प्रकारे जर पुऱ्या केल्या तुम्ही तर तेलकट होणार नाही. अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्या आणि मळा. हे पाहू शकता तुम्ही, अगदी कमी पाणी वापरून आपण पीठ छान मळून घेतलेलं आहे. एकदम घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. हे पाहू शकता आपण, घट्ट पीठ मळलेलं आहे. हे आपण 15 मिनिटं झाकून ठेवूया. पुऱ्या लगेच करायला नाही घ्यायच्या, तोपर्यंत आपण आमरसाची तयारी करून घेऊया. आता आपण बनवूयात पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस. इथे आपण मिक्सर व कुठल्याही मशीनचा वापर नाही करणार, हातानेच करणार आहोत. इथे आपण पिकलेले आंबे घेतलेले आहे. शक्य असेल तर पिकलेलेच आंबे घ्या, कोणत्याही प्रकारचे आंबे घेऊ शकता. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वरचं देठ थोडंसं कापून घेणार आहोत. हा आंबा आपल्याला हातानेच मऊ करून घ्यायचा आहे. सर्व साईडनी दाबून घ्या. व हाताने सर्व गर व कोये काढून घ्यावे.
नए नए वीडियोस देखने के लिए सब्सक्राइब कीजिए, नोटिफिकेशन के लिए घंटी बजाइए।
ही आंब्याचा रस बनवण्याची खूप जुनी पद्धत आहे.
हाताने असं सर्व गर पोळीमधला काढून घ्या. पोळी काढून घ्या. हाताने सगळं गर जो आहे तो बारीक करून घ्यावा, त्यामुळे आंब्याला ओरिजिनल जी चव आहे ती राहते. असेच सर्व आंब्याचा रस आपण काढून, 2 आंब्याचा आपण गर काढून घेतलेले आहेत, कोया बाजूला काढलेल्या आहेत व हाताने स्मॅश व्यवस्थित करून घेतलेला आहे. इथे आपण वेलची टाकणार आहोत. चमच्यामध्ये मी वेलची टाकून घेतलेली आहे. स्वादासाठी थोडी वेलची पूड, आता थोडीशी जायफळ पावडर. फ्रेश नेहमी जायफळ किसून घ्यायचे, त्यामुळे स्वाद छान येतो पावडर करून ठेवण्यापेक्षा. 2 आंबे घेतलेत म्हणून इथे मी 2 चमचे साखर घेते. जसं आंबा गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पिकलेला आंबा घेतला आहे त्यामुळे साखर जास्त लागणार नाही. आणि महत्वाची टिप म्हणजे इथे आंबा बाधू नये म्हणून आपण साजूक तूप वापरणार आहोत. शक्यतो दूध तुम्ही टाळावं. इथे साजूक तूप वापरतोय, यामुळे अजिबात त्रास होणार नाही. व्यवस्थित हलवून घेऊयात. व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने आमरस खाण्यासाठी रेडी आहे. असा तुम्हीही बनवा आमरस व तुम्ही खा व सगळ्यांना खायला घाला. आता आपण नेक्स्ट पुरीची तयारी करून घेऊया. 15 मिनिटं आपण गव्हाचं पीठ भिजत ठेवलं होतं, व्यवस्थित भिजलेलं आहे. भिजल्यावर सुद्धा पुन्हा एकदा पोळपाटावर घेऊन व्यवस्थित मळून घ्यायचे. पीठ अशा प्रकारे मळायचे की त्याला भेगा, शिरा वगैरे दिसल्या नाही पाहिजेत. याचा कमी वापर करूनही आपल्याला पीठ व्यवस्थित मऊसर मळायचे. मळून झालेलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार पुऱ्या लाटू शकता. एकतर छोटे छोटे गोळे करून सेपरेट एक एक पुरी लाटू शकता किंवा मग मोठा गोळा करून वाटीत किंवा कोणत्याही डब्याच्या झाकणाने तुम्ही पाडू शकता. इथे मी याचे मोठे 2 गोळे करून घेणार आहे. बरेचसे लोक पुऱ्या करताना पिठाचा वापर करून किंवा तेलाचा वापर करून पुऱ्या करतात, बट आपल्याला तसं नाही करायचं, डायरेक्टली लाटून घ्यायचंय, कारण त्यामुळे मग पुरी जास्त तेल पिते. लाटून घेऊया.
सर्व साईडने एकसारखे लाटून घ्यायचे, कमी जास्त नाही. पुऱ्या पाडून घेऊयात. एका चपातीमध्ये 3 पुऱ्या निघतात. अशा सर्व पुऱ्या आपण करून घेऊया. आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तेल इथं तापायला ठेवलं होतं, तेल छान तापलं आहे. तेलामध्ये आपण एक छोटासा गोळा टाकून बघितला तर तेल आपल्याला कळते की छान तापलेलं आहे. पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायच्या आहेत, त्यामुळे व्यवस्थित छान फुगतील व मऊ लुसलुशीत होतील. जिथून आपण लाटलेलं आहे मागच्या बाजूनी जसं आहे तसं सोडायची. जास्त हलवायची नाही आपल्याला, एकाच साईडनी व्यवस्थित होऊन द्यायची आहे. मग दुसऱ्या साईडने आपण पलटणार आहोत. व्यवस्थित तेल नितळून काढून घेतले. दुसऱ्या साईडने झालेली आहे, काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. पारंपरिक पद्धतीने आपली आमरसपुरी खाण्यासाठी रेडी आहे. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते, खूपच सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे. आमरसची टेस्ट करून दाखवते. हा हा, खूपच छान मस्त झालेला आहे. किती खावा आमरस असं वाटतंय. खूपच मस्त टेस्ट झालेली आहे. तुम्हीही ह्या अक्षय तृतीयेला आमरसपुरीचा बेत नक्की करा. अशा प्रकारे जर आमरसपुरी बनवली तर तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.